नमस्कार, स्टेनो कनेक्टेड या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माननीय श्री यशवंतराव चव्हाण यांची निवडक भाषणे या सिरीजमधील भाग 2 पाहणार आहोत. भाग 1चे डिक्टेशन घेतले नसेल तर ते कव्हर करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक शेअर केलेली आहे. भाग 1 हा महाराष्ट्रातील दुष्काळ आणि जलसंपत्ती यावर आधारित होता आणि भाग 2 हा महाराष्ट्रातील दुष्काळ आणि पाणी व्यवस्थापन यावर आधारित आहे. चला तयार राहा, डिक्टेशन सुरू करूयात. स्टार्ट. दुष्काळावर मात करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कार्यान्वित केली पाहिजे असा विचार सातत्याने मांडण्यात येतो. संसद, विधानसभा इत्यादी महत्त्वपूर्ण व्यासपीठांपासून तर गाव पातळीपर्यंत दुष्काळ निवारणावरील चर्चेत हा मुद्दा आग्रहाने मांडण्यात येतो. दुष्काळी परिस्थितीत जनतेला मदत करण्याची प्रभावी यंत्रणा व धोरणे आखण्यात स्वातंत्र्योत्तर काळात आपण अभिमान वाटावा अशी प्रगती केली आहे. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात मिळून सुमारे एक शतकापेक्षा अधिक काळ या प्रश्नावर आपण अंधारातच चाचपडत आहोत किंवा काय असे वाटू लागले. दुष्काळावर कायमस्वरूपी इलाज शोधण्यात आपणास यश तर आलेच नाही, परंतु दुष्काळासारख्या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी होणारा खर्चही दर पंचवार्षिक योजनेत सारखाच वाढत चालला आहे. परंतु दुष्काळाची झळ जनतेला विशेष जाणवणार नाही किंवा दुष्काळावर जनतेच्या हाल अपेष्टा होणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण करण्यात आपणास आतापर्यंत यश मिळालेले नाही, हे प्रांजळपणे मान्य केले पाहिजे. देशाची अर्थव्यवस्था कशी असावी म्हणजे दुष्काळाची झळ जनतेला फारशी लागणार नाही यासंबंधीची वैचारिक स्पष्टता नसल्यामुळे या दुर्दैवी परिस्थितीत आपण व आपले राष्ट्र सापडले आहे, ही चिंतेचीच बाब आहे.
हे असेच चालू राहिले तर विकासाच्या प्रक्रियेवर प्रतिकूल परिणाम होण्यास वेळ लागणार नाही आणि काही कालावधीने तर नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासही पैसा अपुरा पडू लागेल. अवर्षणप्रवण भागातील दुष्काळावर कायमस्वरूपी मात करता यावी आणि पुरेशा प्रमाणात गरजूंना रोजगार उपलब्ध करून देता यावा म्हणून मोठ्या, मध्यम आणि लघु पाटबंधारे योजनांची कामे सुरुवातीला हाती घेण्यात आली आणि अखिल भारतीय पातळीवरही अवर्षणप्रवण भागाचे प्रश्न सोडविण्यासाठी अतिशय महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेण्यात आला. मृदसंधारण, वनीकरण, पशुसंवर्धन, मत्स्यपालन, ग्रामीण भागातील जोडी रस्ते इत्यादी विविध प्रकारची कामेही या योजनांचे अंतर्गत हाती घेण्यात आली. चौथ्या पंचवार्षिक योजनेत जमीन, पाणी, पशुधन आणि मानवी संपत्तीचा समन्वित विकास करण्याचे उद्दिष्ट पुढे ठेवून या योजनेस अवर्षणप्रवण क्षेत्र कार्यक्रम म्हणून संबोधण्यात येऊ लागले. 13 राज्यात मिळून 74 जिल्ह्यातील 511 गटात हा कार्यक्रम हाती घेण्यात आला. 1980 साली डॉ. स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाच्या व्याप्तीचा आणि अंमलबजावणीचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली. या समितीच्या शिफारसीवर बरीच चर्चा होऊन 511 गटात आणखी 104 गटांचा समावेश करण्यात आला. सहाव्या पंचवार्षिक योजनेपर्यंत अवर्षणप्रवण कार्यक्रमासाठी प्रत्येक गटाला 15 लाख रुपये मंजूर करण्यात येत असत. सहाव्या पंचवार्षिक योजनेत 350 कोटी रुपयांची अवर्षणप्रवण क्षेत्र कार्यक्रमासाठी तरतूद करण्यात आली. त्यापैकी राज्य आणि केंद्र सरकारने प्रत्येकी 50% खर्च करावयाचा होता.
सातव्या पंचवार्षिक योजनेत केंद्र सरकारने आपला हिस्सा म्हणून 237 कोटी रुपयांची तरतूद करावी असे नियोजन मंडळाने सुचविले आहे. वर म्हटल्याप्रमाणे सुमारे 17-18 वर्षांपासून अवर्षणप्रवण क्षेत्रांचे प्रश्न सुटलेले आहेत किंवा दुष्काळी भागातील प्रश्नांची तीव्रता कमी झालेली आहे असे म्हणता येणार नाही. महाराष्ट्र शासनाने देखील स्वतंत्रपणे अवर्षणप्रवण क्षेत्र कार्यक्रमाचा 1975-76 ते 1983-84 पर्यंतचा वित्तीय व प्राकृतिक आढावा घेतला आहे. त्यावरूनही असे दिसून आले आहे की या कार्यक्रमाचा परिस्थिती सुधारण्यासाठी फारसा उपयोग झालेला नाही. याच समितीच्या मताप्रमाणे महाराष्ट्राचे जवळजवळ 35% भौगोलिक क्षेत्र व 38% ग्रामीण जनता सतत अवर्षणाच्या खाईत असते. दुष्काळी भागासाठी वैचारिक अथवा कार्यक्रमात्मक भारत सरकारच्या नियोजनाखेरीज महाराष्ट्र सरकारही स्वतंत्रपणे सक्रिय काही करू शकलेले नाही. डॉ. व्ही. सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या अवर्षणप्रवण क्षेत्र पुनर्विलोकन समितीने आतापर्यंत दिलेल्या अनेक समित्यांच्या अहवालापेक्षा खूपच मोलाचा अहवाल सादर केलेला आहे. दुष्काळी भागातील शेतीच्या विकासाच्या दृष्टीने या अहवालात अनेक उपयुक्त सूचनाही आहेत. या अहवालातील शिफारशींची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाचे वतीने होईलच असे म्हणणे अवघड आहे. तथापि या अहवालातील सर्व शिफारशींची अंमलबजावणी केली तरी दुष्काळी भागांचे प्रश्न कायमचे सुटू शकतील काय, असा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण दुष्काळाच्या प्रश्नांची उकल ही राष्ट्रीय धोरणे, एकूण अर्थव्यवस्थेच्या विकासाची गती आणि दिशा, औद्योगिकीकरण, शेतीची उत्पादनक्षमता व आधुनिक पद्धतीने पाण्याचे व्यवस्थापन, पाटबंधारे योजना अग्रक्रमाने पुऱ्या करणे, शेतीवर अवलंबून असलेल्या लोकसंख्येचे प्रमाण कमी होणे व लोकसंख्या वाढीला मर्यादा घालणे, समृद्ध आणि व्यापक पायावर ग्रामीण अर्थव्यवस्था उभी करणे इत्यादी अनेक कृतिशील उपायांवर अवलंबून आहे. अर्थव्यवस्था, लोकसंख्या वाढ, शेतीव्यवस्था व औद्योगिकरण व गतीने उत्पादन वाढ अशा स्वरूपाचे मूलभूत प्रश्न न सोडविता केवळ दुष्काळाचे प्रश्न सोडविणे कदापि शक्य होणार नाही. उलट दिवसेंदिवस हे प्रश्न अधिक अवघड आणि गुंतागुंतीचे होत जाणार आहेत, असे मी नम्रतापूर्वक नमूद करू इच्छितो. स्टॉप. कसे झाले डिक्टेशन? ठीक आहे ना? आणि हां, ही आपली नवीन सिरीज कशी वाटते याविषयी कमेंट्स करा. आणि थोडाफार सिरीजमध्ये बदल करायची इच्छा आहे. बदल अशा स्वरूपाचा आहे की आजपर्यंत बरेचदा आपण काय केलेलं आहे, मराठीचे डिक्टेशन कंटिन्यू केलेले आहेत. यामध्ये थोडाफार बदल असा आहे की काही इंग्लिश डिक्टेशनही आपण ॲड करूयात, राईट? ओके. जर तुम्हाला हे इंग्लिश सिरीज आवडत असेल किंवा हवी असेल तर मला नक्की कमेंट्स करा. आपण त्याविषयी थोडा विचार करूयात, कारण माझा असा पर्टिक्युलर विचार आहे की मराठीसोबत आपण इंग्लिशही घेतलं पाहिजे ना, कारण इंग्लिशवरती अन्याय होत चाललेला आहे. जास्तीत जास्त आपण मराठीच अपलोड करतो आहे, इंग्लिशचं होतच नाही आहे. म्हणून पाहूयात आता नेक्स्ट व्हिडिओ आपण घेऊन येऊयात इंग्लिशचा. जर इंग्लिशचा हवा असेल तर नक्की कमेंट्स करा की मॅम हां ठीक आहे, इंग्लिशचा घेऊन या, किंवा मराठीचं कंटिन्यू करायची असेल इच्छा तर मराठीचं कंटिन्यू करू, नो प्रॉब्लेम. जशी तुमची इच्छा आहे तसं आपण घेऊन येऊयात. तर आज आपण इथंच थांबूयात, ठीक आहे.